नमस्कार, VaadSamvaad या कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मुख्यतः एका छोटेखानी चर्चेच्या माध्यमातून दोन बाजू सहजतेनं उलगडून सांगण्याचा प्रयत्न आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून करत असतो. अनेक पाहुणे न बोलवता किंवा प्रवक्ते न बोलवता दोन प्रवक्त्यांमध्ये विषय मांडावा आणि तो समजून घ्यावा हा प्रयत्न आज भारतीयांसाठी म्हणून अत्यंत आनंदाचा असा दिवस आहे. भारतीय संशोधकांनी एक महत्त्वपूर्ण असं संशोधन जे आहे ते पूर्णत्वाला पोहोचवलेलं आहे. अँटी सॅटेलाइट टेक्नॉलॉजी जी आहे ती विकसित झालेली आहे आणि जगातल्या तीन प्रमुख देशांनंतर चौथा भारत म्हणून ओळख जी आहे या क्षेत्रामध्ये भारतानं निर्माण केलेली आहे. पंतप्रधान Narendra Modi यांनी याची आज घोषणा केली. मात्र घोषणेनंतर राजकारण सुरू झालं. राजकारण मुख्यतः Mission Shakti हे कुणी सुरू केलं आणि त्याचं यश हे कोणत्या राजकीय पक्षाचं? काँग्रेसनं आपल्याच काळात म्हणजे दोन हजार आठ साली हे मिशन सुरू झाली असा दावा केलाय आणि त्याच अनु अनुषंगानं मुख्यतः Mission Shakti समजून घेणं आणि पंतप्रधानांची भूमिका समजून घेणं यासाठी म्हणून आज दोन पाहुणे आपल्याबरोबर आहेत, दोन प्रवक्ते राजकीय पक्षांचे आपल्याबरोबर आहेत. काँग्रेसचे प्रवक्ते Ratnakar Mahajan सर हे आपल्याबरोबर असतील, तर भाजपचे वरिष्ठ प्रवक्ते Madhav Bhandari सर आपल्याबरोबर आहेत. दोघांकडून आपण दोघंही राजकीय पक्षांची बाजू जी आहे ती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पंतप्रधानांनी घोषणा केलेलीच आहे आणि त्यानंतरचं राजकारण आहे. काँग्रेसनं मुख्यतः हा आरोप केलेला आहे. आपण Ratnakar Mahajan सरांकडे जाऊयात आणि Ratnakar Mahajan सरांना विचारूयात. Ratnakar Mahajan सर, याही गोष्टीचं कारण देशाच्या दृष्टीने अत्यंत अभिमानाची बाब आहे, मात्र काँग्रेस याचं राजकारण करताना पाहायला मिळत आहे.
राजकारण काँग्रेस करतंय का पंतप्रधान स्वतः करतायत हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याचा निर्णय आपले लाखो प्रेक्षक त्यांच्यापुरता घेऊन टाकतील, त्यामुळं आपल्याला त्यात वाद घालायची आवश्यकता नाही. या बाबतीतलं सत्य असं की हे जे Shakti, Mission Shakti असं जे करून दाखवलं त्यांनी, Mission Shakti हे जे आहे हे दोन हजार दहा साली मनमोहन सिंग पंतप्रधान असताना सुरू झालेलं आहे. बरं, या गोष्टी अशा आहेत की त्या काही एका रात्रीत, दोन दिवसात, दोन महिन्यात, चार वर्षात होत नसतात. तर त्याच्यामागे प्रदीर्घ परिश्रम असतात, अनेक ट्रायल्स अँड एरर्स मदत पद्धतीनं जावं लागतं आणि ते मुख्यतः वैज्ञानिकांच्या चिकाटीचं, इनोव्हेशनचं आणि त्यांच्या कौशल्याचं द्योतक असतं.
अगदी
या अर्थानं वैज्ञानिकांनी आज जे यश प्राप्त केलंय ते नक्कीच अभिनंदनीय आहे. पण मुद्दा असा आहे की दहा दोन हजार दहा पासून सुरू झालेला हा प्रोजेक्ट काही आजच पूर्णत्वाला गेलेला असेल असं नाही. त्यातून आपल्याकडं निवडणुकांच्या आचारसंहिता जाहीर झालेली आहे. ऐन निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये हे स्वतः येऊन जाहीर करण्याची एवढी काय अर्जन्सी होती? इतकं काय अर्जंट होतं की नाही नाही ते आजच सांगितलं पाहिजे?
दुसरं असं की हे भाषण जर आपण नीट ऐकलं असेल तर पहिला अर्धा भाग.
Ratnakar Mahajan सर, याचं उत्तर घेऊयात आणि मी परत तुमच्याकडे येतो. मुळात Ratnakar Mahajan सर, तुम्ही जो आक्षेप घेतलेला आहे त्याच्यावरचं स्पष्टीकरण किंवा Madhav Bhandari सर काय म्हणतायत, आचारसंहिता सुरू असताना अशा स्वरूपाच्या घोषणेची गरज होती का, हा जो प्रश्न उपस्थित होतोय, Madhav Bhandari सर काय मुख्यतः उत्तर असेल या मुद्द्याला?
असं आहे की आचारसंहिता सुरू असताना पंतप्रधानांनी कुठलीही घोषणा केली नाही, तर आपल्या वैज्ञानिकांनी काही हातामध्ये घेतलेल्या एका मोहिमेचं यश जे आज पूर्ण झालं ते त्यांनी भारताला, देशाला सांगितलं, जगाला सांगितलं. आणि याच्यामध्ये कुठेही आचारसंहितेचा भंग झालेला नाही, त्यांनी कुठेही कोणाला प्रलोभन दाखवलेलं नाही, कुठलंही राजकीय विधान केलेलं नाही. आचारसंहितेचा भंग आणि प्रलोभन जर असेल तर ते परवा झालं जेव्हा बहात्तर हजार रुपये आपण देऊ म्हणून सांगून काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष पत्रकार परिषदेतून उठून निघून गेले, ते मतदारांना प्रलोभन देण्याचा आचारसंहितेचा भंग होता, आज काही केलेलं नाही. आणि पंतप्रधानांच्या सगळ्या वक्तव्यामध्ये त्यांनी कुठेही हे फक्त आपणच केलं, मीच केलं वगैरे काही म्हटलेलं नाही. त्यांनी यशाचं सगळं श्रेय हे भारताच्या वैज्ञानिकांना दिलं, भारतांनी DRDO ने केलेल्या परिश्रमांना दिलं, सांघिक प्रयत्नांना दिलं. त्यामुळे काँग्रेसची पोटदुखी वेगळी आहे आणि म्हणून काँग्रेसला आणि विरोधकांना या सगळ्या यशाचं सुद्धा राजकारण करायची गरज वाटते. ज्यांचा सैनिकांच्यावरती विश्वास नाही त्यांचा वैज्ञानिकांवर तरी विश्वास कुठे आहे? त्यांचा विश्वास फक्त एका खानदानावर आहे, बाकी कोणावरच विश्वास नाही आहे. त्यामुळे त्यांची अडचण वेगळी आहे, त्याला आपण काही करू शकत नाही.
नाही Madhav Bhandari सर, पण सातत्यानं प्रश्न येतो की कोणताही मुद्दा निघाला की भाजप सैनिकांवरचा विश्वास अशा स्वरूपात तो मुद्दा का पोहोचवतं, हा जो प्रश्न उपस्थित होतो. कारण आत्ताही आपण चर्चा करतोय DRDO वर तुम्ही सैनिकांचा मुद्दा काढलात, सैनिकांच्या मुद्द्याचं राजकारण सातत्यानं होताना पाहायला मिळतं का?
नाही, काँग्रेस सातत्याने प्रत्येक कारवाईबद्दल प्रश्न उपस्थित करते, हे झालंच नाही म्हणते, ते झालंच नाही म्हणते. काँग्रेसचा अविश्वासाचा मुद्दा हा सैनिकांवरचा अविश्वास ते फार त्यांचा सॅम पिट्रोडा भारताच्या बाहेर बसून ते करतो, त्यांचा कपिल सिब्बल भारताच्या बाहेर जाऊन चीफ इलेक्शन कमिशन विरुद्धच्या प्रेस कॉन्फरन्स करतो. त्यामुळे काँग्रेसची मानसिकता जी आहे की या देशातल्या कुठल्याही व्यवस्थेबद्दल, कुठल्याही यंत्रणेबद्दल विश्वासाची भावना त्यांच्याकडे नाही आणि त्या विश्वासाच्या भावनेचं, अविश्वासाच्या भावनेचं प्रदर्शन जगाच्या व्यासपीठावर करत राहणं हा त्यांचा कार्यक्रम आहे.
अगदी मी मी Ratnakar Mahajan सरांकडे जातो. Ratnakar Mahajan सर, संविधानिक संस्थांवरचा विश्वास काँग्रेसचा उडालाय अशा स्वरूपाचा थेट आरोप लावतायत ते तुमच्यावर.
एकोणीसशे बासष्ट साली भारत आणि चीन यांच्यामध्ये लढाई झाली, त्यामध्ये निर्णय न होता ती लढाई संपली. पण ती लढाई चालू असताना त्यावेळच्या जनसंघाच्या गावोगावच्या कार्यकर्त्यांनी मोर्चे काढले आणि त्यावेळच्या घोषणा काय होत्या?
चीन के हमले होते हैं, नेहरू मेनन सोते हैं, सोते हैं तो सोने दो, जनसंघ को आने दो. ऐन लढाईच्या तोंडावर अशा प्रकारच्या राजकीय पक्षाच्या घोषणा देणाऱ्या लोकांनी इतरांना राजकीयकरणाचा उपदेश काय करावा? तेव्हा सैनिकांवर विश्वास नाही, वैज्ञानिकांवर विश्वास नाही. इतक्या सभ्य भाषेत मला काही बोलता येणार नाही. मला एवढंच म्हणायचं आहे की हे जे संपूर्ण भाषण होतं त्यातला पहिला अर्धा भाग जो होता तो वैज्ञानिक, त्यांनी केलेले कष्ट वगैरे यांच्या संबंधी होता. पण दुसरा भाग जर आपण जर बघितला तर तो कुठल्याही निवडणुकीतल्या भाषणाच्या पेक्षा वेगळा नव्हता. ती जी नेहमीची आक्रमक राष्ट्रवादाची लाईन आहे की आता भारताकडं जगात कुठलाही देश डाव्या तिरक्या नजरेनं बघू शकणार नाही, एका समर्थ भारताची उभारणी. अरे समर्थ भारताची उभारणी एकोणीसशे अठ्ठेचाळीसच झाली आहे, तुम्ही काय आत्ता करणार? पण या निमित्ताने, निवडणुकीच्या निमित्ताने सध्याच्या प्रश्नांवर काहीही बोलता येत नाही, म्हणून अशा प्रकारचा आक्रमक राष्ट्रवाद, देशभक्तीचा उन्माद निर्माण करायचा आणि त्यातून आपल्या सर्वांगीण अपयशावर पांघरून घालायचं, अशा पद्धतीची ही स्ट्रॅटेजी आहे. आता पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आणि मायावती या दोघींनीही निवडणूक आयुक्ताकडे तक्रार करायची ठरवलेली आहे. त्यामुळं आचारसंहितेचा भंग झाला की नाही याचा निर्णय आपण घेऊन चालणार नाही, कारण आपण इलेक्शन कमिशन नाही आहोत. त्यामुळं या दोघी या दोन्ही पक्षांनी तक्रार केल्यानंतर निवडणूक आयोग त्याबद्दल काय म्हणतो यावर आचारसंहिता भंग झाला का नाही हे ठरेल. जोपर्यंत काँग्रेस अध्यक्षांनी परवा जाहीर केलेला कार्यक्रम आहे तो निवडणूक जाहीरनाम्याचा भाग आहे आणि राहुल गांधी हे सत्तेत नाही आहेत हो. म्हणजे आचारसंहितेचा मुख्य मुद्दा काय, तर सत्तेवरचे आणि विरोधक यांना समान संधी मिळाली पाहिजे.
अगदी Ratnakar Mahajan सरांनी दोन प्रमुख मुद्दे मांडले, त्यामधला एक मुद्दा तो म्हणजे सर्वांगीण असं जे अपयश आहे त्यावर पांघरून घालण्यासाठी म्हणून भाजपा मुख्यतः सैनिक किंवा DRDO चं जे यश आहे ते प्रकर्षानं मांडून लोकांना थोडंसं वेगळ्या वाटेने घेऊन जाण्याचा प्रयत्न करते, असा जो आरोप केला जातोय. Madhav Bhandari सर.
हा आरोप पूर्णपणे गैरलागू आरोप आहे. मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या सरकारने देशामध्ये विकासाच्या क्षेत्रात जी कामं केली ती जनतेपर्यंत पोहोचलेली आहेत. जनतेला त्याची जाणीव आहे आणि आम्हाला त्या विषयावरती बोलायला, चर्चा करायला कुठलीही अडचण नाही. अडचण काँग्रेसची आहे. त्यांना देशभक्ती म्हटलं की उन्मादच दिसतो. त्यांना देशाबद्दलचं प्रेम म्हटलं की का भीती वाटते मला कळत नाही.
पण त्यांची ही जी मानसिकता आहे, त्यांनी स्वतःची मानसिकता एकदा तपासून घ्यायची गरज आहे. आणि काँग्रेसच्या काळात त्यांनी समजा काम सुरू केलं, म्हणजे मी पोखरणचं उदाहरण देतो. पोखरणच्या अणुचाचणीच्या वेळेला सुद्धा काँग्रेसचा हाच दावा होता की काम तर आम्ही सुरू केलं होतं, सरकार तुमचं होतं, तुम्ही सुरू केलं होतं, पण तुम्ही पूर्ण नाही ना केलं. अणुचाचणी करण्याच्या आदेशावरती सही अटलजींनी केली आणि अटलजींचं सरकार केल्यानंतर तुमचं सरकार आलं, पुन्हा पाच पुन्हा तुम्ही काय केलं नाही, पुन्हा अटलजींचं सरकार आलं तेव्हा पोखरणची अणुचाचणी झाली, तोपर्यंत काही झालं नाही. त्यामुळे ज्या वेळेला सव्वीस अकराचा मुंबईचा हल्ला झाला त्यावेळेला हवाई दलाने सांगितलं होतं की आपण हवाई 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 हल्ला करायला तयार आहोत.
चौऱ्याहत्तर साली एक अणुस्फोट झाला होता.
तर सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर हवाई हल्ला करण्याचा निर्णय काँग्रेस सरकारने घेतला नाही. त्यामुळे काँग्रेस सरकारने कोणत्या कोणत्या वेळेला कचखाऊ भूमिका घेतली, ती कचखाऊ भूमिका घेण्याच्या मागची कारणं काय होती, ज्या बासष्टच्या युद्धाचा हवाला महाजन सर देत आहेत त्या बासष्टच्या युद्धामध्ये सव्वा दीड लाख चौरस किलोमीटर जमीन चीनला देऊन टाकलीत ना, काँग्रेस सरकारने दिली.
आपण Madhav Bhandari जी, महाजन सर, मी महाजन सर महाजन सर आता आता संधी महाजन सरांना संधी देऊयात उत्तर देण्याची.
त्यामुळे काँग्रेस सरकारने हे जे केलेले उद्योग आहेत त्याची उत्तरं काँग्रेस काँग्रेसला पुढे काय कायम द्यावी लागणार आहेत.
महाजन सर, अणुचाचणीबद्दल तुम्ही बोलत होता.
अहो असं आहे की आज आपण आज घडलेल्या घटनेची चौकशी करतोय, आज घडलेल्या घटनेची चर्चा करतोय आणि हे ऐतिहासिक काळात आणि पुराण काळात काय झालंय याची चर्चा नेहमीप्रमाणे आणणार. आणि देशभक्ती म्हणलं की काँग्रेसला उन्माद, अहो विना उन्माद विना गाजावाजा काँग्रेसनं देशप्रेमाच्या भावनेनं अठराशे पंच्याऐंशी पासून काम केलेलं आहे, हा इतिहास आहे. त्या अठराशे पंच्याऐंशी पासून सुरू झालेल्या देशभक्तीच्या मोहिमेमध्ये ज्यांच्या पिढ्यानपिढ्यांचा काडीचाही संबंध नव्हता त्यांनी काँग्रेसला देशभक्ती काय शिकवायची हो, याचा कधीतरी विचार करावा.
Madhav Bhandari सर,
असं आहे, महाजन साहेब हे काँग्रेसचे प्रवक्ते आहेत, त्यामुळे ते काँग्रेसच्या मानसिकतेतूनच बोलतात. ते अठराशे पंच्याऐंशी बोलले तर ते आधुनिक काळाबद्दल बोलतायत, ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालाबद्दल बोलले तर ते आजच्या दिवसाबद्दल बोलतायत. पण मी जर एकोणीसशे नव्याण्णव सांगितलं, मी जर दोन हजार सांगितलं तर मी मात्र पुरातन प्राचीन काळामध्ये बोलतोय. बरोबर आहे, काँग्रेसची मानसिकता आहे. महाजन सर, तुमच्याकडून मी वेगळी अपेक्षा बाळगू शकत नाही. काँग्रेसची हीच मानसिकता आहे की काँग्रेस आणि काँग्रेसचं घराणं जे बोलेल तेवढंच फक्त खरं, तेवढंच फक्त विद्यमान आणि तेवढाच इतिहास आणि तेवढाच वर्तमान. याच्या पलीकडे देश आहे, याच्या पलीकडे जग आहे, हे भान काँग्रेस विसरली आहे.
अगदी महाजन सर महाजन सर तुम्ही
त्या घराण्याच्या बाहेर या एकदा, म्हणजे मग काँग्रेसचं अधिक भलं होईल.
अरे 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 दयनीय अवस्था आहे.
अगदी महाजन सर तुम्ही मुळात अणु अणु चाचणीच्या मुद्द्यावर तुम्ही त्यांना काउंटर करण्याचा प्रयत्न करत होता. त्यांनी जो मुद्दा मांडला, तुम्ही एकोणीसशे चौऱ्याऐंशी झाली चौऱ्याहत्तर साली अणुचाचणी झाली होती अशा स्वरूपाचं एक विधान करत होता, ते अपूर्ण राहिलं, ते पूर्ण करून घ्या तुमचं, म्हणजे तोही मुद्दा जो आहे तो स्पष्ट होईल.
असं आहे, अटल बिहारी यांच्या काळामध्ये जो अणुस्फोट पोखरणमध्ये झाला त्याचं नाव पोखरण टू असं होतं. त्याआधी इंदिरा गांधी पंतप्रधान असताना पोखरणला अणुस्फोट झालाच होता. नव्याण्णव सालचा अणुस्फोट हा वैज्ञानिकदृष्ट्या अणुविज्ञानातला पुढचा स्टेप होता, तेव्हा तो झाला. पण तो आधी तर एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली होऊन गेला होता. तेव्हा कशाचं क्रेडिट घ्यायचं आणि कशाचं नाही. आणि पुन्हा पुन्हा तेच तेच बोलून इतकं दयनीय समर्थन कोणत्याही पक्षाच्या प्रवक्त्याला करण्याची आजपर्यंत वेळ आली असेल असं मला वाटत नाही.
Madhav Bhandari, आपण परत प्रमुख मुद्द्यावर येऊया. DRDO च्या वैज्ञानिकांनी ज्या स्वरूपाचं यश प्राप्त केलं त्यानंतर साधारण DRDO ने केलेली जी संशोधनं असतात त्यातलं जे यश असतं ते तातडीनं सार्वत्रिक करू नये असा एक संकेत असतो, कारण अनेक महत्त्वपूर्ण योजनांमध्ये अशा स्वरूपाचं संशोधन जे आहे इतर राष्ट्रांच्या किंवा शत्रू राष्ट्रांच्या विरोधात वापरलं जाणार असतं आणि त्यामुळे इतक्या तातडीनं या संशोधनाची घोषणा होणं गरजेचं होतं का? हा एक आक्षेप जो आहे तो सोशल मीडियावरून किंवा इतर काँग्रेसच्या नेत्यांकडून उपस्थित होतोय, त्यावर तुमचा कशा स्वरूपाचं उत्तर असेल?
पहिली गोष्ट अशी की आजची चाचणी ही पहिली चाचणी होती असं काही पंतप्रधानांनी म्हटलेलं नाही. आणि ह्या चाचणीतून नेमकं काय काय साध्य केलं ह्याचा तपशीलही पंतप्रधानांनी सांगितलेला नाही. एका चाचणीमध्ये आपल्याला जे यश मिळालं आणि ज्या यशामुळे आपण जगातल्या तीन राष्ट्रांच्या बरोबर चौथे म्हणून जाऊन बसलो, तेवढाच फक्त त्यांनी उल्लेख केला. आणि ज्यांना आपण हवाई दल खरेदी करत असलेल्या विमानांमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारची शस्त्रास्त्र वापरणार आहोत, कोणत्या कोणत्या प्रकारचं तंत्रज्ञान वापरणार आहोत, कोणत्या कोणत्या प्रकारच्या प्रक्षेपणास्त्र विरोधी यंत्रणा वापरणार आहोत, ह्याचा तपशील द्यायचा असतो जगाला. आणि चीनशी संघर्ष चाललेला असताना चीनच्या राजदूतांबरोबर, चीनच्या मंत्र्यांबरोबर बसायचं असतं, पाकिस्तानमध्ये जाऊन भारतामधल्या कार्यक्रमांसाठी मदत मागायची असते. त्यांनी असे प्रश्न उपस्थित करावे, त्यांनी ही टीका उपस्थित करावी, याच्यासारखा क्रूर विनोद फक्त काँग्रेसच करू शकते.
भरकटले, परत भरकटले.
Madhav Bhandari, आत्ताच एक आणखी आक्षेप तुमच्यावर राज ठाकरे यांनी घेतलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे DRDO च्या प्रतिनिधीनं अशा स्वरूपाची पत्रकार परिषद घेणं अपेक्षित होतं, राजकीय नेतृत्वानं ही पत्रकार परिषद घ्यायला नको होती, अशा स्वरूपाचं राज ठाकरेंचं म्हणणं आहे.
असं आहे, हा देश लोकशाही पद्धतीने चालतो आणि ह्या देशामधल्या सर्व यंत्रणांनी आपल्या मर्यादा सांभाळलेल्या आहेत.
नाही नाही त्याला सांग मला पुढच्या यायला जायचं. असं कसं?
त्यामुळे हे जे यश आहे हे सरकारचं यश आहे. त्याचं उत्तर, त्याचं माहिती जी आहे ती सरकारचा प्रमुख देणार हे स्वाभाविक आहे. सरकारचा प्रमुख जो असेल तो देईल, सरकारचा प्रमुख दुसरा असता तर दुसऱ्याने दिलं असतं.
अगदी Madhav Bhandari, मी पुन्हा महाजन सरांकडे जातो. महाजन सर, राज ठाकरेंनी आक्षेप घेतलाय, DRDO ही पत्रकार परिषद घेणं अपेक्षित होतं, पंतप्रधानांनी या काळात तरी ही पत्रकार परिषद घ्यायला नको होती आणि भाजप सातत्यानं मुळात काँग्रेसची जी नीती आहे तिच्यावरच घाव घालताना आपल्याला पाहायला मिळत आहे. गांधी घराण्यापुरतंच काँग्रेस बघतं, राष्ट्रहिताचा विचार काँग्रेस करत नाही. या प्रश्नांची उत्तरं देत आपण हा कार्यक्रम संपूया. तुम्हाला शेवटची संधी या पूर्ण चर्चेतली, महाजन सर.
नाही नाही, ही हे प्रश्न उत्तर देण्याजोगे नाहीच आहेत. कारण परवा पक्षांतराचे जे अनेक कार्यक्रम झाले त्यात यांचे मुख्यमंत्री एका घराण्याबद्दल असं म्हणाले की या घराण्याचं महाराष्ट्राच्या राजकारणात अनन्यसाधारण महत्त्व आहे. तेव्हा इतरांच्या घराणेशाहीवर वेळी अवेळी झोपेत जागेपणी टीका करणाऱ्या लोकांनी आपण घराण्यांना किती महत्त्व देतो हे स्वतःच दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे ह्यांचे घराणेशाही वगैरे वगैरे सगळं आता काय त्याच्याकडे लक्ष देण्याची गरज नाही. मुद्दा काय आहे? मुद्दा नाट्यमयता हा प्रधान प्रचारकांच्या कार्यशैलीचा मुख्य भाग आहे आणि त्या शैलीतूनच त्यांचे सर्व निर्णय होत असतात, त्यांचे सर्व कार्यक्रम होत असतात आणि भर आचारसंहितेच्या अंमलामध्ये त्यांनी स्वतः येऊन घोषणा करणं हा मतभेदाचा मुद्दा आहे. या नाट्यमयतेला, या नाटकीपणाला आचारसंहितेची पार्श्वभूमी आहे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. एरवी त्यांची नाटकं आपण सगळेजण असहाय्यपणे बघतच असतो.
अगदी महाजन सर, खूप खूप धन्यवाद आणि Madhav Bhandari सर तुमचेही खूप खूप धन्यवाद. आजच्या या चर्चेतून मुख्यतः आज जो Mission Shakti यशस्वी झालेलं आहे याची मूळ सुरुवात ही दोन हजार आठ ते दोन हजार दहा काळात सुरू झाली आणि त्याचं प्रमुख यश जे आहे ते आज भारतीय संशोधकांना मिळालं. याचं कोणतंही यश किंवा अपयश जे आहे ते एका राजकीय पक्षाचं नाही. जर आज ही मोहीम यशस्वी झाली असेल तर ती भाजपमुळे झाली असंही म्हणता येणार नाही किंवा ती काँग्रेसमुळे झाली असंही म्हणता येणार नाही. हे भारतातल्या प्रत्येक नागरिकाचं आणि संशोधकांचं यश आहे आणि त्यामुळे याचं पूर्ण श्रेय जे आहे ते भारतीय संशोधकांना जातं. साहजिक आहे, यामुळे प्रत्येक भारतीय नागरिकाची मान उंचावली आहे हे मात्र खरं. आज या कार्यक्रमात आपण इथेच थांबतोय. बघत रहा Saam TV.